नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी व भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली शिवसेना, बजाव पुंगी हटाव लुंगी अशा पद्धतीची घोषणा देऊन साऊथ इंडियन आणि इतर परपंथीयांच्या विरुद्ध आंदोलन करणारी शिवसेना, या शिवसेनेची स्थापना झाली आहे 19 जून 1966 रोजी माननीय प्रबोधनकार ठाकरे यांच्या मार्गदर्शना संकल्पनेतून व माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेली शिवसेना. या शिवसेनेने मराठी माणसांच्या व भूमिपुत्रांच्या समस्यांसाठी व त्यांच्या प्रश्नासाठी या शिवसेनेची स्थापना झाली आणि या शिवसेनेच्या माध्यमातून मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी ठिकठिकाणी आंदोलन उभं केली आणि असंच आंदोलन सुरुवातीच्या काळामध्ये बजाव पुंगी हटाव लुंगी अशा पद्धतीची घोषणा देऊन त्या ठिकाणी शिवसेना प्रमुखांनी आपल्या शिवसेनेची त्या काळात महाराष्ट्रामध्ये आपली ताकद दाखवलेली आहे. तेव्हा आजचा आपला असा मुद्दा आहे की या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेल्या शिवसेनेने किती अमराठी खासदार बनवले, किती अमराठी माणसं राज्यसभेवर बाळासाहेब ठाकरे यांनी पाठवली व उद्धव ठाकरे साहेबांनी पाठवली, हा विषय आपल्या व्हिडिओचा आहे. तरी कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा व या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, शिवसेनेच्या वतीने राज्यसभेवर, राज्यसभेचा हा राज्यसभा यांचा काळ असतो 6 वर्षाचा, म्हणजे तर या राज्यसभेवर उद्योगपती मुकेश पटेल, प्रितीश नंदी हे पत्रकार व फिल्म निर्माते, संजय निरुपम हे पत्रकार, जे पुढे सांज तरुण भारत, सांज सामना जे हिंदी दैनिक आपण ते शिवसैनिकांनी काढलं होतं, काढलेलं आहे सांज सामना, त्याचे संपादक होते संजय निरुपम, त्यांना देखील बाळासाहेब ठाकरे यांनी राज्यसभेवर पाठवलं होतं. आता ते एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर गेलेले आहेत. ते संजय निरुपम, राम जेठमलानी हे प्रख्यात वकील राम जेठमलानी यांना देखील शिवसेनेने राज्यसभेमध्ये त्यांना शिवसेनेच्या वतीने पाठवण्यात आले होतं. त्याचप्रमाणे चंद्रिका केनिया, या चंद्रिका केनिया या गुजराती महिला, त्यांना देखील माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी राज्यसभेवर पाठवलं होतं. एक मला 35-40 वर्षापूर्वीची घटना आहे आणि त्यावेळेला आता जसं जे सोशल मीडिया आहे आणि जे आता प्रगती एवढी झालेली आहे, त्यावेळेला फक्त वर्तमानपत्र आणि रेडिओच्या बातम्यावर त्यावेळेला सगळ्या गोष्टी माहीत पडायच्या. त्यावेळेला म्हणजे 40 वर्षापूर्वी किंवा 35 वर्षापूर्वी या चंद्रिका केनिया ज्या वेळेला बाळासाहेबांनी त्यांची घोषणा केली राज्यसभेसाठी, त्यावेळच्या वर्तमानपत्रामध्ये अनेक प्रकारच्या बातम्या आणि अनेक प्रकारचं लिखाण या चंद्रिका केनियाच्या संदर्भात आलं होतं. तेव्हा जुने जे लोक आहेत त्यांना या गोष्टी आठवत असतील. तर राजकुमार धूत हे व्हिडिओकॉनचे मालक आहेत. राजकुमार धूत हे उद्योगपती आहेत. या राजकुमार धूतना देखील शिवसेनेच्या वतीने राज्यसभेवर पाठवलं होतं. त्याचप्रमाणे घनश्याम दुबे, हे घनश्याम दुबे देखील हे उत्तर भारतीय घनश्याम दुबे यांना देखील राज्यसभेवर शिवसेनेने पाठवलेलं आहे. त्याचप्रमाणे आता प्रियंका चतुर्वेदी, या प्रियंका चतुर्वेदीला देखील सध्या त्या आहेत राज्यसभेत ते काम करतात. त्या प्रियंका चतुर्वेदी या शिवसेनेच्या प्रवक्त्या व शिवसेना उद्धव ठाकरे साहेब यांनी या प्रियंका चतुर्वेदी यांना देखील राज्यसभेवर पाठवलेलं आहे. तेव्हा आपला असा मुद्दा आहे की मराठी माणसांच्या न्यायहक्कासाठी स्थापन झालेल्या शिवसेनेने किती अमराठी खासदार त्या ठिकाणी बनवलेले आहेत आणि या खासदारांची त्यांचं 6 वर्षासाठी त्यांची नियुक्ती असते आणि ते हयातभर त्यांना सरकारी पेन्शन मिळते आणि दिल्लीमध्ये त्या 6 वर्षासाठी बंगला आणि इतर सगळ्या फॅसिलिटी या सगळ्या मिळत असतात. आणि ही जी मी आता जी आपल्यासमोर नावं ठेवलेले आहेत, नावं आपल्यासमोर घेतलेले आहेत, याच्यामध्ये कुणीही गरीब नाही. हे सगळे उद्योगपती आणि सगळे अब्जाधीश माणसं आहेत. तर अशा माणसांना माननीय शिवसेना प्रमुखांनी खासदार बनवलं होतं. तेव्हा या ठिकाणी असा मुद्दा या ठिकाणी आपल्याला वाटतो की नामदेव ढसाळ प्रख्यात कवी, एक मोठे लेखक आणि सामना शिवसेनेचे जे मुखपत्र आहे किंवा बाळासाहेब ठाकरेंनी काढलेला सामना आहे, या सामनामध्ये नामदेव ढसाळ यांनी अनेक वर्ष लेखमाला त्यांनी चालवली होती. सारे काही समष्टीसाठी अशा त्या सदरीचं नाव होतं त्यांच्या आणि त्या सामनामध्ये नामदेव ढसाळ अनेक वर्ष लेखन करत असेल. अनेक आंतरराष्ट्रीय पातळीवर किंवा भारतीय लेवल, भारतीयाच्याबद्दलचा प्रश्न, अनेक अनेक प्रश्नावर सखोल असं चिंतन करून नामदेव ढसाळ यांनी लेख लिहिलेले आहेत. आणि दलित पंथाचा नेता आणि एक मोठा वकील, एक मोठे कवी आणि त्यानंतर त्यांना पद्मश्री किती महाराष्ट्राच्या वतीने मिळाला. तेव्हा त्या काळामध्ये अशी एक धारणा होती आणि एक समाजाची एक अपेक्षा होती की नामदेव ढसाळ यांना बाळासाहेबांनी राज्यसभेवर पाठवावं. राज्यसभाच नाही तर कमसे कम विधान परिषदेवर तरी नामदेव ढसाळाची वर्णी लावावी. परंतु नामदेव ढसाळ हे बाळासाहेब ठाकरे यांचे जवळचे होते, त्यांचे चांगले मित्राचे संबंध होते. तरी देखील माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी नामदेव ढसाळ यांना राज्यसभेवर किंवा विधान परिषदेवर देखील पाठवलेलं नाही. तेव्हा हा शिवसेनेचा इतिहास आहे की मराठी माणसाच्या न्यायकासाठी स्थापन झालेली शिवसेना यांनी किती प्रमाणामध्ये राज्यसभेवर आणि राज्यसभेवर अमराठी खासदार पाठवलेले होते आणि त्या खासदारामध्ये कुणीही गरीब नव्हते, तर सारे उद्योगपती होते. तेव्हा हे जे खासदार आहेत या खासदारांनी शिवसेना वाढीसाठी काय कार्य केलं व त्यांना शिवसेनेच्या वतीने राज्यसभेमध्ये पाठवण्याचं प्रयोजन काय होतं, तर या संदर्भामध्ये आपल्याला फारशी माहिती देता येत नाही. कारण त्यांचं मराठी माणसांच्या न्यायकासाठी किंवा महाराष्ट्रासाठी यांनी काय कर्तृत्व केलं हा संशोधनाचा विषय होऊ शकतो. तेव्हा या ठिकाणी आपणास सांगावंसं वाटतं की मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेल्या शिवसेनेने किती अमराठी या ठिकाणी खासदार बनवलेले आहेत. तेव्हा हा व्हिडिओ आपण या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो की अर्थात एकनाथ ठाकूरसारखे एक अर्थतज्ञ की ज्यांनी सारस्वत बँकेची स्थापना केली, ते एकनाथ ठाकूर यांना देखील शिवसेनेने पाठवलं होतं. भरतकुमार राऊत हे महाराष्ट्र टाइम्सचे संपादक होते, त्या भरतकुमार राऊत यांना देखील शिवसेनेच्या वतीने ते खासदार होते. आणि अशा इतर आहे म्हणजे सतीश प्रधान असतील, सतीश प्रधान तर ते शिवसेनेच होते, त्यांना पाठवून त्यांना सतीश प्रधान, ठाण्याचे सतीश प्रधान साहेब यांना देखील राज्यसभेवर पाठवलं होतं, परंतु ते शिवसेनेच होते. तेव्हा इतर अनेक म्हणजे नारायण आठवले असतील किंवा अनेक अशा अधिक शिरोडकर असतील, अशा अनेक मंडळींना मराठी मंडळींना देखील शिवसेनेने राज्यसभेवर पाठवलं होतं. फक्त आपला मुद्दा असा आहे की अमराठी खासदारांना मोठ्या प्रमाणात शिवसेनेच्या वतीने दिल्लीमध्ये पाठवण्यात आलं होतं. तेव्हा हा मुद्दा देखील आपल्या लक्षात घेण्याजोगा आहे. तेव्हा या ठिकाणी या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.